नमस्कार मित्रांनो, आपल्या Maharashtra मध्ये तरुणांमध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे मित्रांनो, आणि ही बे हीच बेरोजगारी दूर करण्यासाठी Maharashtra शासनांतर्गत व केंद्र सरकारअंतर्गत विविध योजना राबवण्यात येत आहे मित्रांनो. आणि या योजनांसाठी लाखो आणि कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला जातो. तर बघा, या ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जवळच्या शासनमान्य सार्वजनिक स्टेट बँक ऑफ India या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जे जे व्याज किंवा म्हणजे जे कर्ज या ठिकाणी काउंटर असतो त्या ठिकाणी जाऊन एक फॉर्म असतो मित्रांनो, व्यवसाय करण्यासाठी तरुणांना कर्ज, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे. जवळच्या एस बी I कार्यालयाला जाऊन, एस बी I शाखेला जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे तुम्हाला भेट देऊन, आणि त्या ठिकाणी तरुणांना वीस लाख रुपयेपर्यंत व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणी कर्ज मिळते. आता खूप व्यवसाय मित्रांनो, व्यवसाय उभारण्यासाठी सरकार तुम्हाला सबसिडी देते योजना आहेत, त्याचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहेत, एक वेळ चॅनल ओपन करून बघा. जय हिंद, जय Maharashtra.